अवैध दारू विकणाऱ्यावर अभोणा पोलिसांची विविध ठिकाणी कारवाई. धाडीत 27,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त. कळवण तालुक्यात विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणात होत असलेल्या देशी विदेशी दारूच्या अवैध विक्रीला आळा घालण्यासाठी अभोणा पोलिसांनी छापे टाकण्यास सुरुवात केली असून यामध्ये कनाशी, गोलखाल, पिंपळे खुर्द या गावात सुमारे 27,400 रुपयाची अवैध दारू पकडण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी दिली. अभोणा हद्दीतील विविध गावात 6 नोव्हेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली कनाशी खोऱ्यात अवैध दारू विक्री करणाऱ्या घराच्या बाजूला छापे टाकले. यावेळी त्यांना कनाशी येथील मधुकर मोतीराम पवार, केशव मुरलीधर अहिरे यांच्या घरात आडोशाला देशी प्रिन्स या कंपनीच्या 180 मिलीच्या 96 दारूच्या बाटल्या अवैध दारू विक्रीसाठी आणल्याचे दिसून आल्यानंतर हस्तगत करण्यात आल्या. पोलिसांच्या हाती आरोपी केशव अहिरे आला नाही. तर गोडाखाल येथे सुनीता लक्ष्मण अहिरे यांच्या घराच्या आडोशाला विक्रीसाठी आणलेल्या प्रिन्स कंपनीच्या 32 अवैध दारूच्या बॉटला सापडल्या. अंदाजे 1280 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पिंपळे खुर्द येथील रोहिदास दादा बर्डे यांच्या घराच्या पाठीमागे 10,080 रुपयाचे हातभट्टी दारूचे साहित्य जप्त करण्यात आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे, कळवण.